अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
सत्यशोधक जनआंदोलनातर्फे जागर दोन हजार एकोणावीसचे शिरपुरात आयोजन. कुलभूषण शिवाजी महाराज, सामाजिक प्रबोधनकार महात्मा ज्योतिराव फुले आणि संविधानाचे शिल्पकार व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तिक जयंती महोत्सवानिमित्ताने शिरपुरात सत्यशोधक जन आंदोलनातर्फे बौद्धवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जागर दोन हजार एकोणावीस महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे आयोजन शिरपूर वरवडे नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर अमोल बागुल यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या तिन्ही महापुरुषांच्या संयुक्तिक जयंती महोत्सवानिमित्ताने आयोजित जागर दोन हजार एकोणावीस महोत्सव या कार्यक्रमात शाहिरी जलशाचे सादरीकरण, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा, रंगभरण स्पर्धा, प्रबोधन, सामान्य ज्ञान व रांगोळी स्पर्धा, समूह नृत्यातून महापुरुष आणि शौर्य संघर्ष, शहीदांना अभिवादन आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे नियोजन सत्यशोधक शिक्षक सभा संघटनेने केले होते. या स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांना अमोल बागुल व मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. शाहीर विजय यांनी ये हिटलर के साथी हे गीताने देशातील धर्मांधता, भ्रष्टाचारी व्यवस्था, राष्ट्रवादाच्या नावाने होणारा धंदा, भ्रष्टाचारी राजकीय व्यवस्थेवर भाष्य करणारी नृत्य, एकांकिका, शायरीचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी सत्यशोधक जन आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष दत्तू थोरात, सिद्धार्थ जगदेव धुळे, नगरसेवक पिंटू शिरसाट, गणेश सावळे, स-, सर्व सत्यशोधक जन आंदोलनाचे कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
मानव म्हणावे का? हो हो, मी सावित्री, खंडोजी देवसिंग यांची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी आणि आई-वडिलांची लाडली. मी नऊ वर्षाची झाली आणि फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी म्हणजे ज्यांना मी शेटजी म्हणायचे, त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर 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 कापत होता आणि या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनीच आधार दिला. या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनी पकडलं आणि पाठीवर लिहायला.
पाहिजे. बाबासाहेबांनी तथागत भगवान गौतम बुद्धाचं बोट धरून या विश्वाला शांतीचा संदेश दिला आहे, मानवतेचा संदेश दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील नव्हे तर संपूर्ण जगातील माणूस एक व्हावा, एकत्र यावा आणि माणसा माणसामध्ये ज्या भिंती आजकाल बांधल्या जातात विचारांच्या, धर्मांच्या, भाषांच्या, प्रदेशांच्या, या सर्व भिंती तोडून अखिल जगतातला माणूस एक व्हावा याकरता आपल्या सर्वांचा प्रवास बाबासाहेबांच्या विचाराने त्या दिशेने व्हावा अशा मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.